सध्या लोकसभा निवडणुकीत राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष बारामतीकडे लागलंय. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार अशी नणंद भावजं यांच्यात लढत होतीये. पवार कुटुंबातील अजित पवार आणि शरद पवार यांच्यात ही लढत होतीये. या लढतीत अजित पवार यांच्या विरोधात संपूर्ण पवार कुटुंब उतरलंय. अगदी शरद पवार यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार अजित पवार यांच्या विरोधात उतरले आहेत. ते सुप्रिया सुळे यांचा जोरात प्रचार करतायत. त्यावेळी अजित पवार यांच्यावर घणाघाती हल्ला ते करतायत. आता या सर्वांचा समाचार अजित पवार यांनी घेतलाय. कोणाचं नाव न घेता कुटुंबातील लोकांना त्यांनी इशारा दिलाय की बारामतीमध्ये बोलताना माझ्या निवडणुकीत कधी भावंड फिरकली नाहीत, पण आता घराघरा फिरतायत, पावसाळ्यात छत्रीसारखी उगवतायत, तशी ती उगवली आहेत. मी फार तोलून मापून बोलतोय. एकदा मी जर तोंड उघडलं तर कित्येक लोकांना फिरता येणार नाही, तोंड दाखवता येणार नाही, कुणी पाणी देणार नाही. मी गप्प बसलो म्हणजे फार वळवळ करता का, अशा शब्दामध्ये अजित पवार यांनी इशारा दिलाय.
कधी माझ्या निवडणुकीत कधी माझी भावंड फिरली नाही राव, आता गरा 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 फिरायला लागली, पायाला भिंगरी बांधल्यासारखं. अरे तुमचा भाऊ होता तेव्हा तुम्हाला फिरावंसं नाही रे वाटलं, आणि आता उद्याच्याला मतदान झाल्यावर परत फिरायला जाणार आहे तुम्ही? तिथं परत अजित पवार आणि अजित पवारचेच कार्यकर्ते आहेत, दुसरं कुणी येणार नाही. हे नुसतं घटकेच आहे. ते कसं पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात ना, तसल्या छत्र्या उगवल्यात की मतदान झालं की सगळ्या छत्र्या पार परदेशात हवाई सफर करायला जातील. सगळ्यांना तीच सवय आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मी अजून पण फार तोलून मापून बोलतो. एकदा जर मी तोंड उघडलं ना, ह्याच्यातल्या कित्येक लोकांना फिरता येणार नाही, फिरता तोंड दाखवता येणार नाही. जाहीर माझा त्यांच्यावर त्यांना सांगायचं आहे.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.